श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 6 जुलै वार रविवार आणि या दिवशी आलेले आहे आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी, मोठी एकादशी अशा अनेक नावाने ओळखले जाते. हिंदू कॅलेंडरमधील 4 पवित्र महिने असलेल्या चातुर्मासाची सुरुवात असल्याने ही एकादशी विशेष मानली जाते. देवशयनी म्हणजे देव भगवान विष्णू शयनी अवस्थेत प्रवेश करतात, जे गाढ निद्रा किंवा ध्यान अवस्थेत असतात. या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात म्हणजे दूध महासागरमध्ये शेष सर्पावर गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करतात, तेव्हा त्यांचे आध्यात्मिक महत्त्वही खूप आहे. हा दिव्य विश्रांतीचा काळ 4 महिने असतो, जो कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशीला संपत असतो, ज्याला कार्तिक एकादशी असे देखील म्हटलं जातं. आषाढी एकादशीचे महत्त्व विष्णूंच्या निद्रानाशाच्या प्रारंभात आहे, म्हणजे chaturmas सुरू होतो आणि हा काळ आध्यात्मिक साधना, तपश्चर्या आणि धार्मिक विधी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आषाढी एकादशीचा दिवस हा भगवान विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे, ज्याचा मुख्य उद्देश मोक्ष प्राप्त करणे असा होतो. या आषाढी एकादशीचे व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या देखील पूर्ण होतात. भगवान विष्णूंचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचं पुण्यफळ देखील प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबत आणि विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे 2 उपाय सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं, कमेंटमध्ये रामकृष्ण हरी नक्की लिहा. बघा, आपण किमान आषाढी एकादशीचं व्रत तरी आपण सर्वांनी आवर्जून करावे. यामुळे आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचं पुण्यफळ हे प्राप्त होतेच, परंतु आपल्या आयुष्यात असणाऱ्या ज्या काही अडीअडचणी, संकट, दुःख जे आहे तर ते देखील दूर होतात. या आषाढी एकादशीचा प्रारंभ 5 जुलैला सायंकाळी 7 वाजता होणार आहे आणि समाप्ती 6 जुलैला रात्री 9 वाजता होणार आहे. आणि यामुळे आपल्याला उदयतिथीनुसार आषाढी एकादशी ही रविवारी साजरी करायची आहे. ज्या घरात आषाढी एकादशीला हा उपाय आवर्जून केला जातो त्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मींची देखील पूजा केली जाते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आषाढी एकादशीचा दिवस खूप शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी सतत अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, या उपायाने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती भरभरून होईल. साक्षात विठ्ठलाची कृपा तुमच्या कुटुंबावर होईल. एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्यामध्ये काहीतरी अडचणी येत असतील, म्हणून तुम्हाला आषाढी एकादशीला आवर्जून ही एक वस्तू घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे.
तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. शक्य असेल तर 12 वाजायच्या आत हा उपाय करायचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण पहा काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात. त्यामुळे पहा एकादशीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं आणि या उपायाने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच आपल्याला जाणवत असतात आणि म्हणून आपल्याला हा उपाय आवर्जून उद्या आषाढी एकादशीला करायचा आहे. आषाढी एकादशीला उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. दोन्ही हात जोडून आपल्याला भगवंताचे आभार मानायचे आहे की त्यांनी आपल्याला हा दिवस दाखवला. नंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीपत्र, चिमूटभर हळद आणि थोडेसे गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे शुद्ध होईल, पवित्र होईल आणि त्यामुळे आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. यानंतर आपलं घर हे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. शक्यतो या दिवशी घराची फरशी पुसू नका, कारण पहा आषाढी एकादशीला कुठल्याही जीवजंतूची हत्या केली जात नाही आणि म्हणून जर आपण या दिवशी फरशा पुसल्या तर आपल्या घरामध्ये एखादा किडा असेल किंवा मुंग्या असेल तर त्या मरतात, म्हणून असं म्हणतात की या दिवशी घराच्या फरशा पुसू नये. फक्त तुम्हाला वरच्या वर झाडू मारून घेता आला तर तो घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्या अगोदर तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घेतली तरी सुद्धा चालेल किंवा डायरेक्ट हा उपाय करून तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची पूजा केली तरी देखील चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा भांडा असेल तर ते घ्या किंवा स्टीलचा तांब्या घेतला तरी चालेल. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि गोमूत्र असेल तर मग ते थोडं गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर प्रवेशद्वारावरती शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला पुसून काढायचा आहे. त्याबरोबर जिथे तुमची तुळस आहे तर तिथे सुद्धा तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे आणि तिथली जागा सुद्धा स्वच्छ करायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, तुम्ही इतर दिवशी हळदीचं लेपन करत नसेल तरी हरकत नाही, परंतु आषाढी एकादशीला तुम्हाला आवर्जून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे करायचेच आहे. आता यानंतर आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा कलश असेल तर तो घ्या किंवा स्टीलचा घेतला तरी देखील चालेल. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून त्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे आणि त्यावरून तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप किंवा तेल घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या तांब्यावर आपण प्लेट ठेवली आहे तर त्या प्लेटमध्ये तो दिवा ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला थोडीशी हळद त्या वाटीमध्ये घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे. आणि आपल्या घराच्या बाहेर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला तुम्हाला या हळदीने एक चौकोन काढायचा आहे आणि पूर्ण हळदीने तुम्हाला तो चौकोन जे आहे तर तो भरून काढायचा आहे ओल्या हळदीने. आणि यानंतर तुम्हाला हा जो तांब्या आहे तर तो तांब्या त्या चौकोनावरती हळदीवर तुम्हाला ठेवायचा आहे आणि आपण जो दिवा तिथे ठेवला आहे तर तो दिवा देखील तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी आणि एक लवंग ही टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर एक रांगोळी काढायची आहे. मग ही रांगोळी तुम्ही गायवासराची काढली किंवा विठ्ठलाची काढली किंवा तुम्ही गोपद्म काढले तरी देखील चालेल, परंतु या दिवशी आपल्याला पिवळ्या आणि लाल रंगाने रांगोळी जी आहे तर ती काढायची आहे. घरासमोर या दिवशी रांगोळी काढणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद निर्माण होतो. तसेच हे देवी लक्ष्मीचे स्वागत करण्याचा एक मार्ग देखील असतो. यानंतर तुम्हाला 7 तुळशीची पानं घ्यायची आहेत. एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि त्यामुळे तुम्हाला ही 7 तुळशीची पानं बांधायची आहेत. यानंतर ही तुळशीच्या पानांची माळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती टांगायची आहेत. आतल्या साईडने किंवा बाहेरच्या साईडने जिथे तुम्हाला टांगायला जागा असेल तिथे तुम्हाला लावायचे आहेत. जेव्हा तुम्ही अशी तुळशीची पानं तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आषाढी एकादशीला लावतात तेव्हा आपल्या घरामध्ये असणारे दोष, इडापिडा, अलक्ष्मी, दरिद्रता जे आहे ते निघून जातं. सगळं काही आपल्या घरातून निघून जातं आणि आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होतात. यामुळे घरातील गरिबी देखील दूर होते. आपल्या घराची, मुलांची, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. यानंतर तुम्हाला उंबरठ्याचं पूजन देखील करायचं आहे. जिथे आपण हळदीचं लेपन केलं आहे त्याला हळद, कुंकू, अक्षदा लावायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर जिथे आपण दिवा लावला आहे तर दिव्याला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. जिथे आपण रांगोळी काढलेले आहेत तर तिथे सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि पूजा करायची आहे. तसेच हळदीने एक स्वस्तिक आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचा आहे आणि त्याच हळदीने तुम्हाला त्या स्वस्तिक खाली ओम विष्णवे नमः हा मंत्र तुम्हाला हळदीने लिहायचा आहे आणि त्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय आहे तर तो आषाढी एकादशीला करायचा आहे. या दिवशी जर तुम्ही हे व्रत न सहन केलं किंवा कुठली सेवा तुमच्याकडून झाली नाही, परंतु फक्त एवढा उपाय जरी तुम्ही केला तर तुम्हाला संपूर्ण एकादशीचं पुण्यफळ जे आहे ना ते प्राप्त होईल. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा तुम्हाला भेटेल. त्याचबरोबर तुम्हाला तुळशीपाशी सुद्धा एक रांगोळी आवर्जून काढायची आहे. तसेच तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे तुपाचा. तसेच तुम्ही तुळशीपाशी सांगितल्याप्रमाणे गोपद्म किंवा इतर कुठलीही रांगोळी तुम्हाला येत असेल तर ती काढायची आहे तुळशीजवळ. तसेच या दिवशी जलार्पण तुळशीला करायचं नाहीये, स्पर्श देखील करू नका. फक्त साईडने तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून तुळशीची पूजा करायची आहे आणि शक्यतो ही पूजा देखील तुम्ही सकाळीच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
आता जी माळ तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरती लावलेला आहे तर ती नंतर काय करायची, तर पहा जोपर्यंत 3-4 दिवस राहील तोपर्यंत राहून द्या. जेव्हा सुकेल तेव्हा ती काढून तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे किंवा तुम्ही तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये एक खड्डा करून तिथे देखील पुरू शकता. कळशीमध्ये जे पाणी असणार आहे तर ते तुळस सोडून इतर झाडांना घालायचं आहे. 1 रुपयाचं नाणं हे तुम्हाला नेहमी तुमच्या पर्समध्ये ठेवायचे आहे आणि ते खर्च करायचं नाहीत. आणि दिवा हा तुम्हाला स्वच्छ करून पुन्हा वापरायचा आहे. भगवान विष्णूंना तुळशी खूप प्रिय आहे असं मानलं जातं, त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशीपत्र आवर्जून अर्पण करा. आणि हे तुळशीपत्र जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये विष्णूंना, विठ्ठलांना किंवा बाळकृष्णाला अर्पण केलं तरी देखील चालेल. त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. जर तुम्ही हे तुळशीपत्र अर्पण करताना तुमच्या मनातील इच्छा जर व्यक्त केली तर भगवंत ती इच्छा नक्कीच पूर्ण करतात असं देखील म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय जो आहे तर तो उद्या आषाढी एकादशीला आवर्जून करायचा आहे. घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा ही सेवा करू नका. मग तुम्ही कुटुंबातील एखाद्या सदस्याला ही सेवा करायला सांगू शकता. आता पाहूयात नारळाचा अत्यंत प्रभावी दुसरा उपाय. रविवारी आषाढी एकादशीला एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, घरातील इडा पिडा, नजरबाधा, दारिद्र्य, दुःख नष्ट होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होईल, घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर असा हा एक नारळाचा उपाय कसा करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीला करायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. बघा, आपल्या हिंदू धर्मात नारळाला विशेष महत्त्व आहे. नारळ हे श्रीफळ म्हणून देखील ओळखलं जाते आणि ते सुख, समृद्धी आणि पावित्र्याचं प्रतीक आहे. नारळाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे देखील प्रतीक मानलं जाते. म्हणून कोणत्याही शुभ कार्यात जसे की पूजा किंवा लग्न, गृहप्रवेश यामध्ये नारळ फोडण्याची प्रथा आहे, जी देवांना केलेली प्रार्थना आणि अहंकाराचा त्याग दर्शवते. आणि त्यामुळे आषाढी एकादशीला जर आपण हा नारळाचा उपाय जर केला तर आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. पुराणिक कथेनुसार भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी आपल्यासोबत लक्ष्मी आणि नारळाचं झाड आणि कामधेनू या तीन गोष्टी आणल्या आणि या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान असून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे म्हणतात. आणि म्हणून आषाढी एकादशीला देवी लक्ष्मीसोबतच गायीची देखील पूजा केली जाते आणि नारळासंबंधित देखील काही उपाय जे आहेत तर ते देखील केले जातात. नारळावर असणारे तीन डोळे म्हणजे शंभू शंकरांचे त्रिनेत्र आहेत असेही म्हणतात आणि याच कारणामुळे नारळाला खूप शुभ मानले जाते आणि पूजाविधीत त्याचा वापर देखील केला जातो. आता नारळ हे सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे आणि त्यामुळे आपल्याला घरात सुख, शांती, समृद्धी प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय करायचा आहे.
जर आपल्या कुटुंबामध्ये सतत दुःख, संकट, अडचणी येत असतील, आपल्या कुटुंबाची भरभराट होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही त्यांच्या मनासारखी घडत नसेल किंवा एखादा कर्ज हे आपल्या घरावरती आहे, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल किंवा जमिनीचं असेल, इतर कुठलंही कर्ज हे आपल्या घरावरती असेल तर त्या कर्जातून मुक्तता होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही इडापिडा असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, आपल्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल, यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबात कुठलंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही आषाढी एकादशीला हा नारळाचा उपाय आवर्जून करा. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपण वर्षातून एकदाच करू शकतो. आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची, धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी पूजा झाल्यानंतर लगेच देखील केला तरी चालेल किंवा तुम्ही संध्याकाळच्या वेळेमध्ये देखील करू शकता. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असेल तर सकाळी तुम्ही लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा किंवा संध्याकाळी हा उपाय करणार असेल तर संध्याकाळी 6 नंतर तुम्ही 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या जास्त असतात. त्यामुळे या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायांचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होते. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवायचं आहे त्या पाटावर आणि तुम्हाला सर्वप्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा असेल तर तो लावा, नसेल तर तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची तुमच्याकडे एकत्रित फोटो असेल तर तो तुम्हाला त्या पाटावरती ठेवायचा आहे, नसेल तर फक्त भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो तुम्ही ठेवला तरी देखील चालेल. तोही नसेल तर विठ्ठलांची मूर्ती देखील तुम्ही ठेवू शकता, तीही नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती तुम्हाला पाटावरती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला बाळकृष्णांना किंवा भगवान विष्णूंना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, त्या ज्यामध्ये पाणी असेल असा तुम्हाला नारळ घ्यायचा आहे, कुंकू घ्यायचा आहे, कुंकवाचं गंध तयार करायचा आहे. यानंतर त्या गंधाने नारळावर एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईनी आवर्जून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर हा नारळ तुम्हाला तेथेच पाटावरती नारळाची शेंडी ही देवाकडे येईल अशा पद्धतीने हा नारळ देवासमोर तुम्हाला पाटावरती ठेवायचा आहे. आणि त्या नारळासोबत तुम्हाला 5 बदाम जे असतात तर ते देखील ठेवायचे आहेत. यानंतर या नारळाला हळदी कुंकू अक्षदा वाहून तुम्हाला पूजा करायची आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर श्रवण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होण्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे नारळ तिथंच ठेवायचा तुम्हाला आहे.
आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो नारळ तुमच्या देवघरासमोर फोडायचा आहे. त्या नारळाचा प्रसाद आणि ते बदाम जे आहे तर ते तुम्हाला घरातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून खायचे आहेत. बाहेरील कोणत्याही व्यक्तीला तुम्हाला हा नारळ किंवा बदाम जे आहे तर ते खायला द्यायचे नाहीत. जर तुम्ही हा उपाय आषाढी एकादशीला केला तर तुमच्या घरात कितीही मोठा दोष असेल, किती अडचणी असेल, कितीही दुःख असेल तर ते सर्वपणे नष्ट होऊन कुटुंबातील सदस्यांची भरभरून प्रगती होईल, घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ विठ्ठलाचं मंदिर असेल किंवा भगवान विष्णूंचं मंदिर असेल तर तुम्हाला या आषाढी एकादशीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. नारळासोबत तुम्हाला 5 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत, एक फूल तुम्हाला घ्यायचं आहे पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं, आणि हा नारळ घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे आणि तिथे हा नारळ तुम्हाला त्या देवाच्या चरणी अर्पण करायचा आहे. दोन्ही हात जोडून आपल्या इच्छा मनोकामना या व्यक्त करायच्या आहेत आणि हा नारळ आपल्याला न फोडताच तेथे तुम्हाला अर्पण करून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळाचा प्रभावी उपाय जो आहे तर तो आषाढी एकादशीला करायचा आहे. हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहेत की तेच उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.